नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Ignite Pathshala या यूट्यूब चॅनलला. आणि नुकत्याच इयत्ता पाचवी आणि इयत्ता सातवी सहा आठवीसाठीच्या परीक्षांच्या तारखा ह्या जाहीर झालेल्या आहेत. येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये परीक्षा असणार आहे आणि नुकताच मागच्या वर्षीचा देखील निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. आणि या सन सर्व परीक्षांमध्ये किंवा या सर्व गोंधळामध्ये आपल्याला आणखी एक प्रश्न पडतोय, विद्यार्थ्यांना वारंवार एक प्रश्न पडतोय की मग जेव्हा निकाल लागतो, ठीक आहे, कारण अभ्यास करताना आपल्याला किती मार्क मिळवायचे हे देखील महत्वाचं आहे. मग जेव्हा निकाल लागतो तर तेव्हा मग जिल्हा गुणवत्ता यादी वेगळी लागेल आणि मग राज्य गुणवत्ता यादी पण वेगळी लागते. मग काय आहे जिल्हा गुणवत्ता यादी काय आहे, राज्य गुणवत्ता यादी काय आहे आणि मग याचा आपल्याला फायदा काय असतो? मग राज्याची गुणवत्ता यादीवाल्यांना स्कॉलरशिप जास्त मिळते का, मग जिल्हा गुणवत्ता यादीमधील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप कमी मिळते का? हे सर्व प्रश्न आजच्या या लेक्चरमध्ये आपण कव्हर करू. ठीक आहे, की एक्झॅक्टली काय आहे जिल्हा गुणवत्ता यादी काय आहे, राज्य गुणवत्ता यादी काय आहे, मग कसा पद्धतीचा त्यांचा कट ऑफ असतो, मग का ह्या याद्या वेगवेगळ्या लावल्या जातात, हे सर्व आपण आजच्या लेक्चरला पाहू. ठीक आहे, येस. ज्या विद्यार्थ्यांना चौथी आणि सातवी इयत्तेसाठी स्कॉलरशिपची बॅच जॉईन करायची आहे तर आपल्या चॅन आपल्या ऍप्लिकेशनला चौथीसाठीही बॅच आहे, सातवीसाठीही बॅच आहे, चारशे नव्याण्णव रुपये फीज आहे आणि सर्व नोटिफिकेशन चौथी आणि सातवी बद्दलची सर्व माहिती आपल्या चॅनलला अवेलेबल आहे. चॅनलची तुम्ही इतर व्हिडिओज देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. ऍप्लिकेशन डाउनलोड करा, या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करा. ठीक आहे, ही पाचवी आणि इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी साठीची सुद्धा बॅच तुम्हाला तिथे उपलब्ध होते. सर्व लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे, ऑनलाईन स्वरूपाची बॅच आहे. घर बसल्या तुम्हाला याची तयारी, स्कॉलरशिपच्या परीक्षेची तयारी तुम्हाला घर बसल्या करता येणार आहे आणि तीही फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. ओके, क्लिअर. तर चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच जी आहे ही अवेलेबल असणार आहे. चौथीसाठी आहे, सातवीसाठी आहे, पाचवीसाठी आहे आणि आठवीसाठी सुद्धा आहे. क्लिअर. चला तर आपण मुख्य विषयाकडे जाऊ की एक्झॅक्टली मग राज्य गुणवत्ता यादी काय आहे, जिल्हा गुणवत्ता यादी काय आहे आणि मग खरंच असं आहे का की जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलं म्हणजे स्कॉलरशिप मिळणार नाही किंवा राज्य गुणवत्ता यादीमधल्या विद्यार्थ्यांना जास्त स्कॉलरशिप मिळते. सर्व काय पॉइंट आहेत आपण समजून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पाहू की राज्य गुणवत्ता यादी म्हणजे नेमकं असते काय. ठीक आहे, ही संपूर्ण महाराष्ट्राची यादी आहे. क्षेत्र विस्तार संपूर्ण महाराष्ट्रभर असतो. समावेश सर्व राज्यातल्या विद्यार्थ्यांचा समावेश असतो. म्हणजे राज्य गुणवत्ता यादी जी आहे ना तो पूर्ण राज्यामधले टॉप सर्वोच्च शंभर ते दोनशे विद्यार्थी या यादीत काढले जातात. ठीक आहे, आणि सर्वात पहिल्यांदा राज्य गुणवत्ता यादीच जाहीर होत असते आणि नंतर मग जिल्हा गुणवत्ता यादी येतात. ठीक आहे, तर पहिले राज्य गुणवत्ता यादीमध्ये संपूर्ण राज्यामधल्या जेवढ्याही विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर त्यामधले top hundred or top two hundred असे विद्यार्थी काढतात.
टॉप शंभर किंवा दोनशे विद्यार्थी काढले जातात आणि ते शिष्यवृत्तीसाठी तिथे पात्र धरले जातात. तसं शिष्यवृत्तीला चाळीस टक्क्यांच्या वरच पाहिजे, पण जर स्कॉलरशिप मिळवायची असेल, शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर त्यामध्ये नव्वद टक्क्यांच्या वरही गुण आपल्याला गरजेचे आहेत. मग काय करतात, पूर्ण राज्यांची एक लिस्ट बनवतात, ज्यांना सर्वोच्च गुण मिळाले असे शंभर ते दोनशे विद्यार्थी ची यादी ही बाहेर काढतात, त्याला म्हणतात राज्य गुणवत्ता यादी. पहिले यादी म्हणजे काय हे आपण समजून घेऊ आणि नंतर मी तुम्हाला सांगते की मग फरक काय असेल. ठीक आहे, चला तर जिल्हा गुणवत्ता यादी म्हणजे काय आहे मग, तर प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्रपणे यादी तयार केली जाते. समजा उदाहरणार्थ तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये शिकत आहात तर पुणे जिल्ह्याची फक्त तुमच्याच जिल्ह्यामधल्या विद्यार्थ्यांची यादी तयार करतात आणि त्यापैकी top hundred, top two hundred असे विद्यार्थी बाहेर काढतील. पण तिथे कॉम्पिटिशन कोणाची आहे, फक्त तुमच्या जिल्ह्याची. ठीक आहे, पहा एक विशिष्ट जिल्हा आहे जसं पुणे, नागपूर, कोल्हापूर, आणि फक्त त्याच जिल्ह्यातील सर्वोच्च गुण मिळवणारे विद्यार्थी त्यामध्ये असतात. जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या गुणांच्या उतरत्या क्रमाने ते मांडतात, म्हणजे ज्याला सगळ्यात जास्त गुण आहे तो वर असतो आणि नंतर कमी कमी गुणवाले तिथे ठेवल्या जातात. ठीक आहे, आता या दोन्ही याद्यांमध्ये फरक काय आहे, कोणाला स्कॉलरशिप मिळते कोणाला मिळत नाही, इतर क्रायटेरिया काय असतो. पहा, राज्य गुणवत्ता यादी राज्य स्तरावर काम करते, जिल्हा गुणवत्ता यादी जिल्हा स्तरावर काम करेल. ठीक आहे, याचं राज्य गुणवत्ता यादी संपूर्ण राज्यासाठी आहे तर जिल्हा गुणवत्ता यादी फक्त एकाच जिल्ह्यासाठी असते. ठीक आहे, आणि हे लक्षात ठेवा, स्पर्धा अर्थातच राज्य गुणवत्ता यादीसाठी स्पर्धा जास्त आहे आणि जिल्हा गुणवत्ता यादीसाठी स्पर्धा कमी आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना हाही प्रश्न आहे की राज्य गुणवत्ता यादीमधल्या विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा स्कॉलरशिप मिळते का आणि जिल्हा गुणवत्ता यादीमधल्या विद्यार्थ्यांना मिळत नाही का, तर असं काहीही नाहीये. ठीक आहे, तर राज्य गुणवत्ता यादीमधील विद्यार्थ्यांना देखील स्कॉलरशिप मिळते, जिल्हा गुणवत्ता यादीमधील विद्यार्थ्यांना देखील स्कॉलरशिप मिळते. काही परिस्थितींमध्ये राज्य गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना शिल्लकची स्कॉलरशिप मिळू शकते. ठीक आहे, पण काही परिस्थितींमध्येच. पण प्रतिष्ठा जी आहे, एक राज्यामध्ये टॉप करण्याची जी प्रतिष्ठा आहे ती आपल्याला तिथे मिळते. भविष्यात होणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये राज्य गुण राज्य गुणवत्ता यादीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना प्रतिष्ठानाचं स्थान असते. पुढे तुम्ही ज्याही स्पर्धा परीक्षा देणार आहे त्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो, कारण तुम्ही राज्य गुणवत्ता यादी आणि म्हणजे राज्यामध्ये टॉप केलेले विद्यार्थी आहात तुम्ही. ठीक आहे, स्कॉलरशिप दोघांनाही मिळते, जिल्ह्यामध्ये जे गुणवत्ता यादीमध्ये असतील त्यांनाही, राज्य गुणवत्ता यादीमध्ये असेल त्यांनाही, दोघांनाही स्कॉलरशिप मिळते. पण आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये हाही प्रश्न येत असेल, एखादा विद्यार्थी जर एकाच वेळी राज्य गुणवत्ता यादी आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आला तर, मग त्याला दोन स्कॉलरशिप मिळतील का? तर नाही. एखादा विद्यार्थी जर राज्य गुणवत्ता यादी आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आला तर त्याला एकच स्कॉलरशिप मिळते, ती म्हणजे राज्य गुणवत्ता यादीची. म्हणजे त्याच्यामुळे इतर कोणत्याही मुलाचं नुकसान होणार नाही. ठीक आहे. शिष्यवृत्तीचा हक्क राज्य गुणवत्ता यादीतील सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते, जिल्हा गुणवत्ता यादीतीलही सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते. ठीक आहे. प्राधान्यक्रम, प्रथम राज्य गुणवत्ता यादी जाहीर होते. प्रथम जाहीर कोणती होईल? राज्य गुणवत्ता यादी. सर्वप्रथम कोणती यादी जाहीर होते? राज्य गुणवत्ता यादी. आणि त्यानंतर कोणती जाहीर होते? जिल्हा गुणवत्ता यादी. ठीक आहे, येस. तर राज्य गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांना एक प्रतिष्ठेचं स्थान असते, त्यांना वेगवेगळे सर्टिफिकेट्स मिळतात, एखाद्या वेळेला एक्स्ट्रा स्कॉलरशिपही मिळते आणि इतर ज्या स्पर्धा परीक्षा भविष्यात आपण देणार आहोत तर त्यामध्येही त्यांना एक मानाचं स्थान असते, प्रतिष्ठेचं स्थान असते, अनेक संधी उपलब्ध असतात राज्य गुणवत्ता यादीसाठी. ठीक आहे. तर असं काहीही नाहीये की एकाला राज्य गुणवत्ता यादीमध्ये स्कॉलरशिप मिळते, जिल्हा गुणवत्ता यादीला स्कॉलरशिप मिळत नाही, असं काहीही नाहीये. ठीक आहे. तर हे सर्व एका एकंदरीत माहिती जी आहे ही तुम्हाला अर्थातच मिळाली असेल. या संबंधित ते तुमचे कुठलेही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्सला विचारा, कमेंट बॉक्सला कमेंट करा, अर्थातच आपण त्याला रिप्लाय करू. तुमचे इतर या याद्यांविषयीचे कोणतेही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला चॅट बॉक्सला, कमेंट बॉक्सला सांगायचं आहे. ठीक आहे, येस. आणि ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपची परिपूर्ण तयारी करायची आहे, डेट जाहीर झालेले आहेत, स्कॉलरशिप चौथीसाठी येणार आहे, सातवीसाठी आहे, पाचवीसाठी सुद्धा आहे, आठवीलाही आहे, या वर्षी ही सुवर्ण संधी तुमच्याकडे आहे. आणि चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिपसाठी ह्या ज्या बॅचेस आहेत ह्या लॉन्च झालेल्या आहेत, आपल्या ऍप्लिकेशनला बॅचेस आहेत, ऍप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सला आहे, कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्सला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून सुद्धा बॅचची माहिती मिळवू शकता. ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केलेल्या आहे, शेवटच्या काही सीट्स आहेत आणि पहिल्या काही विद्यार्थ्यांसाठीच हा ही जी ऑफर आहे ही असणार आहे, त्यामुळं लवकरात लवकर बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे. ही पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी सुद्धा बॅच आहे, निश्चिंत राहा एकदम. चौथी, सातवी, पाचवी, आठवी चारही इयत्तांसाठी बॅचेस लॉन्च झालेले आहेत. तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्व माहिती मिळते. चौथीच्या इयत्ता चौथीची, इयत्ता सातवीचा पेपर पॅटर्न, सिलेबस सर्व माहिती आपल्या चॅनलला अवेलेबल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि नवनवीन व्हिडिओ जे आहेत तुम्हाला नोटिफाय होतील, जर सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आपल्या शालेय जीवनातील इतर स्पर्धा परीक्षांनाही सामोरे जाण्यासाठी आपलं चॅनल नक्कीच तुम्हाला मदत करेल. Okay, thank you.